आज मी शिंदे साहेबाच्या घरी आलेलो आहे आणि त्यांचं याच्यावरती ही एक बेडरूम आहे. इकडं पण एक अशी बेडरूम आहे. असा जिना. म्हणजे काय होतं, घराचा अंदाज येतो, घर कसं, फॅमिली कशी, त्यासाठी मी पूर्ण व्हिडिओ घेत असतो.
बरोबर, बरोबर. बरोबर. हं, चांगली गोष्ट.
घर बसल्या सगळी सुविधा भेटावी त्यासाठी माझा प्रयत्न असतो.
<laughs> बरोबर आहे.
हे त्यांचं हे देवघर, इकडे खाली किचन. एकदा घर घेतलं का समोरच्याला सगळा अंदाज येऊन जातो कसं आहे काय आहे.
बाहेरून घ्यायचं तर बाहेरून घ्यायचं.
तुमची जी गाडी की
हो.
हे असा त्यांचा बंगला आहे आणि मी सकाळी सकाळी शिंदे साहेबाच्या घरी चहा नाश्त्याला आलो आणि आता आपण त्यांचा परिचय करू.
हा, दोन मिनिटं.
कुठे इथं बसता का?
हा, इथं हे पूर्व पश्चिम आहे अशी.
बसच काही नाही, नवरी पाहायची हिशोबाने इकडेच बसता काय?
हा, बस बस.
आपल्याला म्हणजे क्लिअर व्यवस्थित आलं पाहिजे तुमचं. हां, तर आता तुमच्या घराचा व्हिडिओ घेतला आणि तुमची माहिती मला क्लिअर द्या. हां, तुमचं नाव काय
माझं नाव कृष्णा सुरेश शिंदे.
आणि शिक्षण काय झालेलं आहे तुमचं?
माझं BTech सिविल इंजिनिअरिंग झालेलं आहे इथून MITमधून, छत्रपती संभाजीनगर.
हां हां. आणि आता सध्या काय काम करता तुम्ही?
सध्या माझे 2 ते 3 बिझनेस आहेत. संकल्प फर्म नावाने, त्याच्यात संकल्प प्रॉपर्टीज अँड डेव्हलपर्स आहे, संकल्प स्पोर्ट्स क्लब आणि जिम आहे. प्रॉपर्टीजमध्ये आमचा प्लॉटिंगचा व्यवसाय आहे. सध्या एक साईट पण चालू आहे माझी सध्या पिसादेवीमध्ये. स्पोर्ट्स क्लब आणि जिम जे आहे ते पण पिसादेवीमध्येच आहे. जवळपास ते एक 20 गुंठ्यामध्ये माझं स्पोर्ट्स क्लब आहे. त्याच्यामध्ये माझं जिम आहे, क्रिकेट आणि फुटबॉलसाठी बॉक्स क्रिकेटचं टर्फ आहे जे जाळीचं आपण बघतो. त्यानंतर मागे अजून व्हिडिओ गेमसाठी आहे, पूल टेबल आहे, स्नूकर टेबल आहे, बरेच गेम्स आहे माझ्याकडे स्पोर्ट्स क्लबमध्ये. आणि एक एजन्सी पण आहे अमूलची, ज्याच्यामध्ये माझ्याकडे डेअरी आणि आईस्क्रीम आहे.
हं,
डेअरी आणि आईस्क्रीमचा मी डिस्ट्रीब्युटर आहे.
हं, हं,
तर एजन्सी पण आम्ही बघतो. तर एजन्सी माझा लहान भाऊ बघतो, धनंजय. आम्ही दोघं भाऊ आहे, धनंजय म्हणून, तर तो एजन्सी बघतो.
हं, हं. आता मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा, म्हणजे कशी मुलगी पाहिजे तुम्हाला?
असं काही ठराविक अशा अपेक्षा नाही आहेत, म्हणजे
समजदार असावी.
दिसायला समजदार असावी, दिसायला मलाही शोभेल अशी कम्पॅटेबिलिटी आणि विचार जुळणं खूप महत्त्वाचे आहे. बाकी गोष्टी होतात ॲडजस्ट, पण एक दुसऱ्याचे मन.
मग एखादी नोकरी करणारी असली तरी चालेल.
चालेल, नोकरी करणारी पण चालेल. माझ्यासोबत पुढे बिझनेसमध्ये सपोर्ट करायलाही मला चालेल, असं काही नाही.
हां.
दोन्ही चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
या ना ताई, बसा.
नाही.
नाही,
बस बस.
बस.
ये ये.
बरं बरं.
नाही.
ठीक आहे, काय अडचण नाही. तर तुमचे किती भाऊ बहीण, किती फॅमिली तुमची?
आम्ही दोघंच भाऊ आहेत आणि हां, आई वडील आहे आणि काका वगैरे जे आहेत ते वैजापूर गावाकडे असतात, आजी आजोबा.
हां, आई वडील गावाकडं आहे. आणि गावाकडं काही तुमची शेती आहे का?
शेती आहे सध्या 14 एकर आहे, पण ती वडिलांच्या आणि भावांच्या नावाने 14 आहे. आमच्या नावाने समजा 7 एकर आहे सध्या वडिलांच्या.
हां हां, बरं बरं. चला ना, आता ही जी माहिती आहे तुमची, माझा यूट्यूब चॅनल आहे, हां, इन्स्टा ID आहे, त्यावर टाकतो. तर याच्याकरता चांगली चांगलं स्थळ आपल्याला या माध्यमातून मिळतं. हां, तर टाकतो, ज्यांना योग्य वाटलं ते तुमच्याशी संपर्क करतील किंवा माझ्याशी करतील. तुमचा संपर्क नंबर सांगा. हां,
8530527043.
तुमचा सांगा. हां,
9923399305.
बरं. तुमच्या काही अपेक्षा?
अपेक्षा सर असं जास्ती काही नाही, अपेक्षा फक्त मन मिळावू आणि आमच्या घराला ॲडजस्ट करून घेणारी आणि समजून घेणारी मुलगी पाहिजे.
समजून घेणार आहे.
आणि मी मुलीला माझी मुलगी म्हणून सांभाळणार, कारण मला मुलगी नाही आहे.
हां हां.
त्यामुळे जी कोणी मुलगी माझ्या इथे येईल तिला मी माझ्या मुलांपेक्षा जास्त प्रेम देईन, एवढं मात्र नक्की.
हां, छान आहे. असं जर प्रत्येकाने जर असे विचार ठेवले तर निश्चित सून ही मुलगीच असते आणि मुलीसारखे प्रेम दिलं म्हणजे ती आपल्या म्हातारपणाला व्यवस्थित जीव लावते, बाकी काय.
हा.
कारण ज्यांना यांची वाटली त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करा. तुम्ही लई लांब पळाले, तुमचा नंबर नंतर आहे, आता यांचं लग्न झाल्याच्या नंतर. हां, चालेल, काय अडचण नाही. त्यांना वाटतं माझा व्हिडिओमध्ये मी येतो काय. <laughs>
ते काय म्हणतात माहिती का, याच्यापर्यंत नंबरही लागतो की नाही.